Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
काल नवलसिंग भरतसिंग पाटील राहणार आमखेडा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नंबर 200/25 BNS कायदा 54, 78, 179(2), 191(2), 190, 115, 351(2), 352, 179, 101 बाललैंगिक कायदा अपराध अधिनियम 111(4), 12, 18 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये काल 4 आरोपी अटक करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये जी विक्टीम आहे, जी फिर्यादी आहे, जी महिला आहे, तर तिला यातील आरोपींनी त्रास दिला. गैरकायद्याची मंडळी जमा करून यातील फिर्यादीला मारहाण केली. त्याच्यावरून आपण याच्यात 4 आरोपी काल अटक करण्यात आलेले आहे आणि त्यांची 2 दिवस पोलीस कस्टडी घेण्यात आली आहे. पुढील तपास आमच्या पोलीस स्टेशनचे PSI Kishore Patil हे करीत आहे.
विषय असा आहे सर, कालपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत असं माहिती होतं की पोस्को अंतर्गत देखील गुन्हा दाखल आहे आणि आज असं माहिती मिळते संध्याकाळी की ते अवॉर्ड करण्यात आलेला आहे. व नेमका
एकदम बरोबर आहे तुमची बातमी. त्याच्यामध्ये असं झालं का जी विक्टीम याच्यातली तिचं वय फिर्यादीला एक्झॅक्ट माहीत नव्हतं, त्याच्यामुळे पोस्को कलम लावला होता. परंतु आज तिचे शाळेचे डॉक्युमेंट प्राप्त झाल्याने, ती 18 वर्षाच्या वर असल्याने पोस्को कलम हे आपण कोर्टाला पत्र देऊन रद्द करण्यात आलेले आहे.
सर, फिर्यादीची ज्यावेळेस वाद चालू असताना आरोपींकडून त्यांचं काही सोन्याचे हातातले ब्रेसलेट आणि चेन गेली, हा सुद्धा प्रकार त्यामध्ये झालेला आहे.
हां, त्यांनी फिर्यादी दिलेलं आहे का माझं ब्रेसलेट आणि ते असं तिथं हिसकावल्या गेले वगैरे, त्याच्यावरून ते पण कलम आपण त्याच्यात लावलेलं आहे. त्याच्या आधारेच आपण 2 दिवस पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याचा तपास करीत आहोत.
सर, आज काही आरोपी आपल्या ताब्यात होते, त्यांना कोर्टात हजर करण्यात आलेलं होतं, तर कोर्टाने यावरती काय सध्या निर्णय दिलेला होता?
आरोपींनी आपण 5 दिवस PCR मागितला होता, कोर्टाने 2 दिवस PCR दिलेला आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास चालू आहे.
एकूण 6 आरोपी आहे, 2 आरोपी फरार दाखवले जाते. नेमके कोणते आरोपी फरार आहे?
एक त्याच्यात एक महिला आहे आणि त्याच्यात एक बोरसे नावाचा आरोपी, सचिन बोरसे, पूर्ण नाव माहीत नाही, हे 2 आरोपी फरार आहेत त्याच्यामध्ये.